ते नमस्कारो नियाता. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट्
तेने ब्रह्महृदाय
आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा. धाम्ना निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. श्वेतपद्मासना देवी श्वेतपुष्पोपशोभिता श्वेताम्बरधरा नित्या श्वेतगन्धानुलेपना
श्वेताक्षसूत्रहस्ता च श्वेतचन्दनचर्चिता
श्वेतवीणाधरा शुभ्रा श्वेतालंकारभूषिता वन्दिता सिद्धगन्धर्वैः रचिता सुरदानवैः पूजिता मुनिभिः सर्वैः ऋषिभिः स्तूयते सदा.
स्तोत्रेणानेन
तां देवीं जगद्धात्रीं सरस्वतीं ये स्तुवन्ति त्रिसन्ध्यायां सर्वा विद्या लभन्ति ते. वंशी विभूषितकरान्नवनीरदाभात्
पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात्
पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. ध्यानाभ्यासवशीकृतेन मनसा तन्निर्गुणं निष्क्रियं ज्योतिः किंचन योगिनो यदि परं पश्यन्ति पश्यन्तु ते. अस्माकं तु तदेव लोचनचमत्काराय भूयाच्चिरम्. कालिन्दी पुलिनोदरे किमपि यन्नीलं हो धावती.
समचरण
सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगननिहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला
कंदरं कंजनेत्रं
सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यं.
भृत्यार्तिं प्रणतपालभवाब्धिपोतं
वन्दे महापुरुषते चरणारविन्दं. वन्दे महापुरुषते चरणारविन्दं. वन्दे महापुरुषते चरणारविन्दं.
श्री
गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री विठ्ठलाय नमः. श्री मातापितृभ्यां नमः. श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. अध्याय 13, ओवी क्रमांक 300. अध्याय 13, ओवी क्रमांक 300. बरोबर आहे ना? वाचोनी मनीची नाही ते
वाचेसी उमटेल काही, बीजे विन भुई अंकुर असे. म्हणोनी मनपन जै मोडे तै इंद्रिय आदीची उबडे, सूत्रधारे विन साई खडे वाहो जैसे. उगमीची वाळून जाये ते ओघी कैचे वाहे, जीव गेलिया आहे चेष्टा देही. तैसे मन हे पांडवा मूळ यया इंद्रिय भावा, हेची रहाटे आघवा द्वारी. परी जे वेळी जैसे आतु असे, बाहेरी तैसे व्यापार रूपे.
जे होऊन या लागी साचोकारे मनी अहिंसा थावे थोरे,
जैसी पिकली तृतीयादरे भोभात निघे. म्हणोनी इंद्रिय तीची संपदा वेचिता ही उदावादा, अहिंसेचा धंदा करीते आहाती. समुद्री दाटे भरिते तै समुद्राची भरी तरियाते, तैसे स्वसंपत्ती चित्ते इंद्रिया केले. हे बहु असो पंडितो
धरुणी बाळकाचा हातू ओळीली सुव्यक्त आपणची. तैसे दयाळुत्व आपुले मने हातापाया आणिले मग तेच
उपजविले अहिंसेते. या कारणे किरीटी इंद्रियांची गवठी मनाची राहाटी रूप केले. ऐसा मने देहे वाचा सर्व संन्यासू दंडाचा झाला ठाई जयाचा देखशील. तो जाण वेल्हाळ ज्ञानाचे वेळावळ हे असो निखिळ ज्ञानचे तो. जे अहिंसा काने ऐकिजे ग्रंथाधारे निरूपिजे ते पहावे ऐसे जय उपजे तै तोची पहावा.
ऐसे
म्हणितले देवे ते बोले एके सांगावे परी फाकले हे उपसाहावे तुम्ही मज.
म्हणाल
हिरवे चारी गुरु मागील मोहर धरू
विसरे का वारे लगे पाखिरू
गगनी भरे. तैसिया प्रेमाची स्फूर्ती रसवृत्ती मती आकळेना.
फावलिया वाहविला तरी
तैसे नोहे अवधारा कारण असे विस्तारा पद तरी अक्षराती चेची.
एरवी अहिंसा म्हणता थोडी परी ते तैची होय उघडी जै लोटिजते कोडी मतांच्या. एरवी प्राप्ते मतांतरे थातंबुनी अंग भरे बोलिजेल ते नसरे तुम्हा पाशी.
रत्नपारखियांच्या गावी गंडकी तरी सोडावी
जाईल
काश्मीरी न करावी मिडगण जेवी. कायसा वासु कापुरा मंद जेठ अवधारा पीठाचा विकरा तिये साधे. म्हणून ये सभे बोलकेपणाचे निक्षोभे लाग सरू न लभे बोला प्रभू. सामान्य आणि विशेषा सकळे की जेल देखा तरी कानाची या मुखा कडे न्यालना तुम्ही. शंकेचे निगदळे जय शुद्ध प्रमेय मळे तै मागुत्या पाऊली पळे अवधान येते. का करुणी बाबुळीची बुंती जळे जे ठाती तयांची वास पाहती हंसुकाई. का भ्रा पैली कडे जयेत चांदणे कोडे तै चकोरे चांचुवडे उचलिती ना. तैसे तुम्ही वासन पाहाल ग्रंथो निघावरी गोपाल जरी निर्विवाद नव्हेल निरूपण. न बुझाविता मते न फिटे आक्षेपाचे लागते ते व्याख्यान जी तुमते जोडून दी. आणि माझे तव आघवे ग्रथनयनीची भावे जे तुम्ही संती होवावे सन्मुख सदा. एरवी तरी साचो कार्य तुम्ही गीतार्थाचे सोयरे जाणून गीता
जीवसरे धरिली मिया.
जे सर्वस्व आपुले द्याल मग येते सोडवणी न्याल.
म्हणून
ग्रंथू नव्हे ओल साचची हे. का सर्वस्वाचा लोभू धरा ओलीचा वेरू करा तरी गीते मज अवधारा एकची गती.
किंबहुना मज तुमच्या कृपा काज ते लागी व्याज ग्रंथाचे केले. तरी तुम्हा रसिका जोगे व्याख्यान शोधावे लागे. म्हणून जी मतांगे बोलो गेलो. तव कथेसी पसरो जाहला श्लोकार्थ दुरी गेला की जो क्षमाया बोला पत्या मज. आणि घासातील हरळू फेडिता लागे वेळू ते दूषण नव्हे कडळो सांडावा की. का समचोरा चुकविता दिवस लागलिया माता कोपावे मी उपसाहिले तेची बरवे. आता वधारे जो देवे बोलिले ऐसे. म्हणे उन्मेख सुलोचना सावध होई अर्जुना करू तुझ ज्ञाना ओळखी आता. तरी ज्ञान गाते येथे ओळखतो निरुते आक्रोशे विनजेते क्षमासे. अगाध सरोवरी कमळिनी जयापरी का सुदेवाची आघरी संपत्ती जैसे. पार्था तेने पाडे क्षमा जया ते वाढे तेही लक्ष ते पुढे लक्षण सांगो. तरी पर्यंते लेणे अंगी भावे जेणे
दर्जे ते विसाहने सर्वची जया.
त्रिविध मुख्य आगवे उपद्रवांचे मेळावे वरी पडलिया नव्हे वाकुडा जो.
अपेक्षित पावे
ते जेणे सोशे मानवे अनपेक्षिताही करवे तोची मानू. जो मानापमाना ते साहे सुख दुःख जेत सामाये निंदा स्तुती नो हे दुखंडू जो. उन्हाळी जो न तपे हिमवंती न कापे कायसे निहीन वासिपे पातलिया. स्वशिखरांचा भारू नेने जैसा मेरू की धरा यज्ञ सुकरो झेण म्हणे. नाना चराचरी भूती दाटणी नव्हे क्षिती तैसा नाना द्वंद्व प्राप्ती घामे जेना.
घेऊनी जळाचे लोट आलिया नदी नदांचे संघाट
करी वाड पोट समुद्र जीवी. तैसे जयाची ठाई न साहणे काहीची नाही आणि साहतो ऐसे ऐसे ही स्मरण रे. अंगाजे पातले ते करुणी घाली आपुले ते साहतेने नवले घेपिजेना.
हे अनाक्रोश क्षमा जयापाशी प्रियोत्तमा जाणतेने महिमा ज्ञानासी गा. तो पुरुष पांडवा ज्ञानाचा ओलावा आता परिसार्जवा रूप करू. तरी आर्जवते ऐसे प्राणाचे सौजन्य जैसे तयाही दोषे एकची पैता.
आवडे
का तोंड पाहुनी प्रकाशु न करी जेवी चंडांशु एकची अवकाशु आकाश जैसे.
जगा तैसे जयाचे मन
माणसाप्रती आन आन नव्हे आणि वर्तन ऐसे पैते.
जे जगची सनोळख जगेसी जुनाट सोयरिक आप पर हे भाक जाणणे नाही. भलते नेसी मेळो पाणी ऐसा ढाळू कवने विखी आडळो
नेघे चित्त.
वारियाची धाव तैसे सरळ भाव, शंका आणि हाव
नाही जया. माये पुढे बाळका रिघता न पडे शंका, तैसे मन देता लोका नालोची जो. ठाकलिया इंदीवरा परिवरू नाही धनुर्धरा, तैसा कोण कोपरा नेनेची तो. चोखाळपण रत्नाचे का रत्नावरी किळेचे, तैसे पुढा मन जयाचे करणे पाठी. आलोचू जो नेणे अनुभवची जोगावणे, धरी मोकली अंतःकरणे नव्हेची जया. दिठी नोहे मिनधी बोलणे नाही संदिग्धी, कवनेसी हीन बुद्धी राहाटी जेना. दाही इंद्रिये प्रांजळे निष्प्रपंचे निर्मळे, पाचही पालव मोकळे आठही पाहर. अमृताची धार तैसे उजू अंतर, किंबहुना जो माहिर या चिन्हांचे. तो पुरुष सुभटा आर्जवाचा अंगवठा, जाण तेथेची घरटा ज्ञाने केला. आता जयावरी गुरुभक्तीची परी, सांगो गावधारी चतुरनाथा. अगवयाची दैवा जन्मभूमी हे सेवा, जे ब्रह्मकरी जीवा शोच्यातीही. हे आचार्योपास्ती प्रकट जेल तुझ प्रती, बैसोदे एक पांथी अवधानाची. तरी सकळ जळ समृद्धी येऊनी गंगा निघाली उदधी, की श्रुती हे महापदी पैठी जाहली. नाना वेटाळुनी जीविते गुणागुण उखिते, प्राणनाथा उचिते दिधले प्रिया. तैसे सबाह्य आपुले जेने गुरुकुळी ओपिले, आपण पे केले भक्तीचे घर. गुरुग्रह जे देशी तो देशूची वसे मानसी, विरहिणी का जैसी वल्लभाते. ते कडोनी तसे वारा देखोनी धावे सामोरा, आड पडे म्हणे घरा बीजे की जो. साचा प्रेमाची भुली तया दिशेसीची आवडे बोली, जीवथानपती करुणी घाली गुरुग्रही जो. परी गुरु आज्ञा धरिले देह गावी असे एकले, वासरुवा लाविले दावे जैसे. मने कहे बिरडे फिटेल कैतो स्वामी भेटेल, युगाहुनी वडील निमिषमानी. ऐसे गुरुग्रामीचे आले का स्वये गुरुंनीची धाडले, तरी गतायुष्या जोडले आयुष्य जैसे. का सुखतया अंकुरा वरी पडलिया पियुष धारा, नाना अल्पोदकींचा सागरा आला मासा. ना तरी रंगे निधान देखिले का अंधलिया डोळे उघडले, भणंगाची अंगा आले इंद्रपद. तैसा गुरुकुळाचे नावे
महासुखी अति थोरावे,
जे कोणीही पोटाळवे आकाश का. पै गुरुकुळी ऐसी आवडी जया देखसी, जाण ज्ञान तया.
उपासी पायकी करी आणि अभ्यंतरी कडे प्रेमाचे पवाडे श्री गुरूंचे रुपडे उपासी ध्यानी हृदय शुद्धीचे आभारी आराधितो निश्चल ध्रुव करी मग सर्व भावेसी परिवारी आपण होय. का चैतन्याचे पोवळी माझ्या आनंदाच्या रावळी श्री गुरुलिंगा ढाळी ध्यानामृत उदयजता बोधारका बुद्धीची डाळ सात्विका भरवण्या त्र्यंबका लाखोली वाहे. काळशुद्धी त्रिकाळी जीवदशा धूप जाळी ज्ञानदीपे ओवाळी निरंतर सामरस्याची रससोय अखंड अर्पितु जाय आपण भराडा होय गुरु तो लिंग. नातरी जीवाची सेजे गुरु कांतु करुणी भुंजे ऐसी प्रेमाचे निभोजे बुद्धी वाहे.
कोणे केवसरी अनुरागु भरे अंतरी की तया नाम करी क्षीराब्धी. ते ध्येय ध्यान बहु सुख तेची शेष तुळिका निर्दोख वरी जळशे न देख भावी गुरु. मग ओळगती पाय ते लक्ष्मी आपण होय गरुड होऊनी उभा राहे आपणची. नाभी आपण जन्मे ऐसे गुरुमूर्ती प्रेमे अनुभवी मनोधर्मे ध्यान सुख. एकाधी वेळे गुरुमाय करी भावबळी मग स्तन्य सुखे लोळे अंकावरी. नातरिगा किरीटी चैतन्य तरु तळवटी गुरुधेनु आपण पोटी वत्स होय. गुरुकृपा स्नेह सलिली आपण होय मासोळी कोणे एके वेळी हेची भावी. गुरुकृपामृताचे वडप आपण सेवावृत्तीचे होय रोप ऐसे संकल्प विये मन. चक्षु पक्षे वीण पिलु होय आपण कैसे पयार्पण आवडीचे. गुरु ते पक्षिणी करी चारा घे चोरी
गुरु तारु धरी आपण कास. ऐसे प्रेमाचे निथावे ध्यानाची ध्यानाते प्रसवे पूर्ण सिंधू हेलावे फुटती जैसे. किंबहुना या परी श्री गुरुमूर्ती अंतरी भोगी आता वधारी बाह्य सेवा. तरी जीवी ऐसे अवाके मने दास्य करीन निके जैसे गुरु कौतुके माग म्हणती. तैसे आसाचा उपासती गोसावी प्रसन्न होती ते तमी विनंती ऐसी करीन. म्हणेन तुमचा देवा परिवार जो आगवा तेतुले रूपे होवावा मीची एको. आणि उपकरती आपुली उपकरण्याती जेतुली माझी रूपे तेतुली होवावी स्वामी. ऐसा मागे न वरू ते हो म्हणती श्री गुरु मग तो परिवारू मीची होईन. उपकरण जात सकळिक ते मीची होईन एकैक तेव्हा उपासाचे कौतुक देखिजेल. गुरु बहुतांची माये परी एकलौती होऊन ठाये तैसे करुण्या नवाये कृपेती. तया अनुरागा वेदू
एक पत्नी व्रत घेववी
क्षेत्र संन्यासु करवी लोभा करवी. चतुर्दिक्षु वारा न लाहे निघो बाहिरा तैसा गुरुकृपे पांजिरा मीची होईन.
आपुलिया गुणांची लेणी करीन गुरुसेवे स्वामिनी हे असो होईन गवसनी गुरुभक्तीसी. गुरुस्नेहाची वृष्टी मी पृथ्वी होईन तळवटी ऐसिया मनोरथांची सृष्टी अनंतारची.
म्हणे श्री गुरूंचे भवन आपण मी होईन आणि दास होवनी करीन दास्य ते तिचे.
निर्गमागमी दातारे जे ओलांडी जती उंबरे ते मी होईन आणि द्वारे द्वार पाळू. पाहुवा मी होईन या मीची लेववीन छत्र मी आणि करीन बारीपण.
मी तळू करू जाणविता चमरू धरू हातू देता
स्वामी पुढे खोलता होईन मी. मीची होईन सागळा
करू सुईन गुरुळा सांडिती तो नेपाळा पडिघा मीची. हडप मी ओळगैन मीची उगाळू घेईन उळीगमी करीन अंघोळीचे.
होईन गुरुचे आसन अलंकार परिधान चंदनादी होईन उपचारते.
मिची होईन सुवारू ओगरीन उपहारू आपण पे श्री गुरु ओवाळीन.
जे वेळी देऊ आरोग्यते तेव्हा पांती करू
मिची पांती मिची होईन पुढती देईन विडा. ताट मी काढीन सेज मी झाडीन
चरण संवाहन मीची करीन. सिंहासन होईन आपण वरी गुरु करती आरोहण होईन पुरेपण ओळगेचे.
श्री गुरूंचे मन जया देईल अवधान
तो मी पुढा होईन चमत्कारू. तया श्रवणाचे अंगणी होईल शब्दाची अक्षोहिणी स्पर्श होईन घसणी अंगाची. श्री गुरुचे डोळे अवलोकने स्नेहाळे पाहती ते सकळे होईल रूपे. ते रसने जो जो रुचेल तो तो रसुम्या होईजेल गंधरूपे किजेल घ्राण सेवा. एवं बाह्य मनोगत श्री गुरु सेवा समस्त वेटाळीन वस्तु जात होवनिया. जव देह हे असेल तव ओळगी ऐसी किजेल मग देहांती नवल बुद्धी वाहे. ये शरीरीची माती मेळविन ती क्षिती
जे तश्री चरण उभे ठाती आराध्याचे. माझा स्वामी कवतिके स्पर्शी जती जे उदके ते लयाने ननिके आपी आप. श्री गुरु
ओवाळी जती का भुवनी जे उजळी जती तया दीपांच्या दीप्ती ठेवीन तेज. चवरी हविंजना
ते लयो करीन प्राणा मग अंगाचा ओळंगणा होईन मी.
जे जे अवकाशी
श्री गुरु महसी परिवारेसी आकाशलया
आकाशी नेनती. परिजितु मेलान संडी निमेष लोकान धाडी गणाव्या कोडी कल्पांच्या.
ऐसे एतुलेवरी दिवसा जयाचिया मानसा
आणि करुणिया हितैसा पारुजो. रात्र दिवस नेणे थोडे बहु न म्हणे म्हणयाचे निदाटपणे साजा होय.
तो व्यापारू येणे नावे गगनाहुनी थोरावे एकला करी आघवे एकेची काळी. हृदय वृत्ती पुढा अंगची गे दवडा काज करी ओढा मानसेशी. एकादिया आळा माळा श्री गुरूंच्या खिळा लोण करी सकळा जीविताचे. जो गुरुदासे कृषु जो गुरु प्रेमे सपोषु गुरु आज्ञे निवासो
आपणची जो. जो गुरुकुळे सुकुलीनो जो गुरुबंधू सौजन्य सुजनो जो गुरुसेवा व्यसने
व्यसनो निरंतर. गुरु संप्रदाय धर्म तेची जयाचे वर्णाश्रम गुरु परिचर्या नित्य कर्म जयाचे गा. गुरुक्षेत्र गुरु देवता गुरु माता गुरु पिता जो गुरु सेवे परोता मार्ग नेणे.
श्री गुरुचे द्वार ते जयाचे सर्वस्व सार गुरु सेवका सहोदर प्रेमे भजे.
जयाचे वक्त्र वाहे गुरुनामाचे मंत्र गुरु वाक्य वाचून शास्त्र हाती नशिवे. शिवतले गुरुचरणी भलतैसे हो पाणी तया सकळ तीर्थे आणि त्रैलोकीची. श्री गुरूंचे उशिटे लाहे जय वसटे ते तेने लाभे विटे कैवल्य सुखासाठी
समाधीसी. परमानुगे किरीटी उजळती
पायापाठी चालताजी. हे असो सांगावे किती नाही पारो गुरुभक्ती परिगा उत्क्रांतमती कारण हे. जया ये भक्तीची चाड जया ये विषयीचे कोड जो हे सेवे वाचून गोड नमनी काही.
तो तत्वज्ञानाचा ठावो ज्ञाना तेनेची आवो हे असो तो देवो ज्ञानभक्तू.
हे जाणपा साचोकारे
ते ज्ञान उघडे द्वारे नांदतसे जगापुरे या रीती.
जे गुरु सेवे विखी माझा जीव अभिलाखी म्हणून सोय चुकी बोली केली. एरवी असता हाती खुळा भजनावधानी आंधळा परिचर्ये लागी पांगुळा पासोनी मंदू. गुरुवर्णनी मुका आळसी पोसिजे फुका परिमनिया तेनिका सानुरागू. तेनेची पै कारणे हे स्थूळ पोसणे पडले मज म्हणे ज्ञानदेव. परी तो बोलू उपसहावा आणि ओळगे अवसरू देयावा. आता म्हणेन जी बरवा ग्रंथार्थुची. परिसा परिसा श्रीकृष्ण जो भूतभार सहिष्णु तो बोलतसे विष्णू पार्थो ऐके. मने सुचित्व गायसे जयापाशी दिसे अंग मन जैसे कापुराचे. का रत्नाचे दळवाडे जैसे सभाय चोखडे आत बाहेरी एके पाडे सूर्य जैसा. बाहेरी कर्मे क्षाळला भीतरी ज्ञाने उजळला ही दोही पर्याला पाखाळा एका. मृत्तिका आणि जळे बाह्य येणे मेळे निर्मळ होय बोले वेदाचे. भलतेत बुद्धी बळी रजा रिसा उजळी सौंदणी भेडी थिगळी वस्त्रांची या. किंबहुना या परी
बाह्य चोख आणि ज्ञानदीपू अंतरी म्हणून शुद्ध. एरवी तरी पंडुसुता अंतर शुद्ध नसता बाहेरी कर्म तो तत्वता विटंबुगा. मृत जैसा शृंगारिला गाढव तीर्थी न्हाणिला कडू दुधिया माकिला गुळे जैसा.
ओस गृही तोरण बांधिले का उपवासी अन्ये लिंपिले कुंकुम सेंदूर केले कांतहीनेने. कळस डिमाचे पोकळ
जळो वरी रहे जळाळ काय करू चित्री व फळ आतुषेन. तैसे कर्मवरिचिले कडा
न सरे थोड मोले कुडा नव्हे मदिरेचा गडा पवित्र गंगे. म्हणून अंतरी ज्ञान व्हावे मग बाह्य लाभेल स्वभावे वरी ज्ञान कर्मे संभवे असे के जोडे. या लागी बाह्य भागू कर्मे धुतला चांगू ज्ञाने फिटला बंगू अंतरीचा. ते तांतर बाह्य गेले निर्मळत्व एक जाहले किंबहुना उरले सुचित्वची. म्हणून सद्भाव जीवगत बाहेरी दिसते फाकत स्फटिक गृहीचे डोलत दीप जैसे. विकल्प जेने उपजे नातली विकृती निपजे अप्रवृत्तीची विजय अंकुर गीती. ते ऐके देख अथवा भेटे परी मनी काही जन्मटे मेघरंगे न काटे व्योम जैसे. एरवे इंद्रियाचे निमेळे
विषयावरी तरी लोळे परी विकाराचे नि विटाळे लिंपिजेना.
भेटले या वाटेवरी चोखे आणि महारी तेथ नाकळे त्या परी रहाटो जाणे. का पती पुत्राचे अलिंगी
एकचिते तरुणांगी तेथ पुत्र भावाच्या अंगी नरिगे कामू. तैसे हृदय चोख संकल्प विकल्पी सनोळख कृत्याकृत्य विषेख पुढे जाणे. पाणी हिरा न भिजे आदनी हरळू न शिजे तैसे विकल्प जाते न लिंपिजे मनोवृत्ती. तया नाव शुचीपण पार्थागा संपूर्ण हे देखशी ते जाण ज्ञानासे. आणि स्थिरता साचे घर निघाले जयाचे तो पुरुष ज्ञानाचे आयुष्यगा. देह तरी वरचिलीकडे आपुलिया परी हिंडे परी बैसका न मोडे मानसीची. वत्सावरुणी धेनुचे स्नेह राणा नवचे नवती भोग सतीचे प्रेम भोग. का लोभिया दूर जाये परी जीव ठेविला चिठाये तैसा देहो चालिता नव्हे चळू चित्ता. जातया अब्रासवे जैसे आकाश न धावे भ्रमण चक्री न भवे ध्रुव जैसा. पांथिकाची एरधारा सवे पंथो नवचे धनुर्धरा का नाही जेवी तरुवरा येणे जाणे. तैसा चळणवळणात्मकी असे निजे पंच भौतिकी भूतोर्मी एकी चळी जेना. वाहू टळीचे निबळे पृथ्वी जैसी न ढळे तैसा उपद्रव उमाळे न लोटे जो. दैन्य दुःखी न तपे भय शोके न कंपे देह मृत्यू न वासिपे पातलेनी. आरती आशा पडिभरे वय व्याधी गजरे उजू असता पाठी मोरे नवे चित्त. निंदा निस्तेज दंडी कामलोभावर पडी परी रोम नव्हे वाकुडी मानसाची. आकाश हे ओसरो पृथ्वीवरी विरो परी नेने मोहरो चित्तवृत्ती. हाती हाला फुली पासवना जीवी न घाली तैसा लुब्धक दुर्वाक्य शैली
क्षीरार्णवाच्या कल्लोळी कंपू नाही मंदराचळी आकाश न जळे जाळे वनवियाच्या. तैशा आल्या गेल्या उर्मी नव्हे गजबज मनोधर्मी किंबहुना धैर्यक्षमी कल्पांती. परिस्थैर्य ऐसी भाष बोलिजे जे सविशेष ते हे दशा का देख देखणिया. हे स्थैर्य निधडे जेता अंगे जीवे जोडे ते ज्ञानाचे उघडे निधान साचे. आणि साळू जैसा घरा का दंदिया हाती येरा न विसंबे भांडारा लुब्धको जैसा. का एकलौतिया बाळका वरी पडोनी ठाके अंबिका मधुविषी मधुमक्षिका अर्जुना जोया परी अंतःकरण जतन करी नेदी उभे ठाकोद्वारी इंद्रियांच्या.
लोभिनी जैसी.
म्हणे कामू बागुल ऐकेल हे आशा सियारी देखील तरी जीवा टेकेल बाहेरी धीट जैसी दाटुगा परी कळासी करी टेहणी जैसी सचेतनी वाणेपणे देहासकट आटणे संयमावरी करणे बुझो निघाली.
म्हणून बिहे. प्रवृत्तीसी.
मनाच्या महाद्वारी प्रत्याहाराच्या ठाणांतरी यमदम शरीरी जागवे उभे. आधारे नाभी कंठी बंधत्रयाचे घरटी चंद्र सूर्य संपुटी सुये चित्त. समाधीचे शेजे पासी बांधो निघाली ध्यानासी चित्त चैतन्य समरसी आतुरते.
अगांत कर्ण निग्रहो जो
तो आहे जाणीजो हा अतितेथ विजयो ज्ञानाचा पै. जयाची आज्ञा आपण शरीवाही अंतःकरण मनुष्याकारे जाण ज्ञानची तो.
इंद्रियार्थेषु वैराग्य मनहंकार एव च.
जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.